शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. आजचा व्हिडिओ आपण शार्पर खारपड दलदलयुक्त जमिनीत खडकाळ जमिनीत येणार पीक म्हणजे नारळ शेती याबद्दल मा माहिती घेणार आहोत. Maleshiyan dowarf नारळ, जो नारळ आपल्याला नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आणि सर्वात मोठी साईज बघू शकतोय आपण. सर्व व्हरायटीमध्ये सर्वात मोठी असणारी व्हरायटी. आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ बघू शकतोय आपण. Maleshiyan dowarf हे लोटी लोडिंग आहे श्री राम दादा वखारे, गोरे कल्याण, तालुका नेवासा, उतळ दुमाला हे गाव आहे. ह्या गावामध्ये लोडिंग चाललेलं आहे. अशा प्रकारचं आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण ऐका. साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. त्याचबरोबर आता ही जी Maleshiyan dowarf नारळ आहे ही बुटकी जात आहे, डॉर्फ व्हरायटी आहे. रोप लावल्यापासून आपल्याला रोप लावल्यापासून आपल्याला अगदी अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होते. नारळ शेती जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीत येणारं पीक आहे. शार्पर खारपड द दलदलीत जमिनीत. हां तिथून चालू कर, हां घे चालू. बघू शकतोय आपण नारळ जर म्हटलं तर नारळ शेती आपल्याला कुठेही कुठल्याही जमिनीत करता येते आणि रोप लावल्यापासून अगदी अडीच वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होते. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता नारळ शेती ज्यावेळी करतो आपण तर नारळ पाणी, शाळेचे नारळ, जे नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होते. टू इन वन वापरासाठी येणारी जात आणि बुटकी जात, क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं अडीचच वर्षात फळधारणा चालू होत्या. तर नर्सरी शासन मान्य आहे. आपल्याला अनुदानला बिल भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना हे सर्व योजनासाठी अनुदान घेता येतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर आता नारळ शेती ज्यावेळी आपण करतो त्यामध्ये आपल्याला पंधरा बाय पंधरा झिगझॅग पद्धतीने केलं तर आपल्याला उत्पादन चालू होतं आहे आणि एका झाडाला आपल्याला वर्षाकाठी साडेतीनशे ते साडेचारशे नारळ नारळ पाण्यामध्ये येतात. खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे, सर्वात मोठी साईज आहे, बघू शकतोय. आज महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा नारळ चालू झालेले आहेत. शेतकरी बंधूंनी नारळ शेती करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळं आता स्वतः मी बी एस आहे. महाराष्ट्रात माझ्या ज्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत तर शेतकरी बंधूंना आपण लागवडीपासून सर्व नियोजन दिल्यामुळं सर्व आपल्याला बागा पाहता येतील. त्याचबरोबर रोप लागवडीपासून नियोजन दिल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळत गेल्यामुळं बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर अशा प्रकारचं सर्व नियोजन. अजून संजूबाई लागतात रोपं, हे हे किती ते घ्या बरं बरंच ते घ्या.
बघू शकतोय. पट्टाच पूर्ण कर बाय. नारळ शेती जर म्हटलं तर आपल्याला दलदलीत खारपट शारपट जमीन येते आणि बुटकी जात आहे. नारळ काढ काढायला पण सोपं आणि जमिनीपासून फळधारणा आहे. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे परागीभवन केलेली जात आहे. त्यामुळे आपल्याला रोपं लावल्यापासून अगदी अडीच वर्षातच उत्पादन, शाळ्यासाठी खोबऱ्यासाठी चालणाऱ्या जाती. आता नारळ शेतीबरोबरच आपल्याकडं आंबा, लिंबू, पेरू, चिंच, जांभळ, सफेद जांभळ असेल अशी सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर रोप दिल्यापासून ला सर्व लागवडीला मार्गदर्शन मिळतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. आता ही जवळजवळ एक लाख रोपं आहेत, बघू शकतो आपण. आपल्याकडे साठ किलोच्या बॅगमध्ये पण रोप आहे, दीडशे किलोच्या बॅगला पण रोप आहे. अशा प्रकारचं सर्व खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच, तसेच लागवडीपासून सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शे आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.